हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहा, स्वतःची काळजी घ्या, कारण खूप उन्हाळा जो आहे ना तो सुरू झालेला आहे. त्यामुळे शक्य होईल तेवढं घराबाहेर पडू नका, म्हणजे कामानिमित्तच पडा फक्त, नाहीतर तुम्ही म्हणाल कामं सोडून कसं काय चालेल ना, कामासाठी तर बाहेर जावंच लागेल. ज्यांना कामं आहेत त्यांनीच बाहेर पडा, ज्यांना काम नाही आहे ना त्यांनी शक्यतो सकाळी बाराच्या आधी आणि संध्याकाळी पाचच्या नंतर असं बाहेर जावं. ओके, तर मी तर जात आहे बाहेर. आता बारा नाही वाजलेले, अजून वेळ आहे. आता वाजलेले आहेत पावणे अकरा आणि आता मी बाहेर जाते कारण उद्या आहे गुढीपाडवा. चैत्र महिना सुरू होतोय, नवरात्र सुरू होते, आपले नवीन वर्ष सुरू होत आहे. तर त्यासाठी ज्या काही वस्तू मला लागणार आहेत त्या म्हटलं आत्ताच जाऊन घेऊन यावं, कारण जसं मी म्हटलं की भयंकर ऊन आहे आणि आजचं जे टेम्परेचर आहे ते एक्केचाळीस डिग्री आहे. सो चाळीस एक्केचाळीस समथिंग काहीतरी आहे. तर म्हटलं की चला आत्ताच जाऊन येऊया. आता ऑलमोस्ट माझी कामं सगळी आवरलेली आहे. आणि आज अमावस्या होती, तर अमावस्येच्या दिवशी जे काही माझं रुटीन असतं तुम्ही बघितलेलंच असणार. जे कोणी नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना मी सांगेल की एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक कराल, मी त्यामध्ये ना लिंक देईल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही सुद्धा अमावस्येच्या दिवशी या गोष्टी नक्कीच करा. तर माझं सगळं आवरून झालं सकाळपासून आणि आता फक्त स्वयंपाक माझा बाकी आहे, पण म्हटलं तो आल्यानंतर करावा. आधी पटकन जाते आणि जे काही कामं आहेत ना बाहेरची, फुलं वगैरे आणायची आहेत, काही फळं आणायची आहेत आणि बऱ्याच दोन चार गोष्टी करायच्या आहेत मला, तर ते सगळं आवरून पटकन जावं पटकन यावं. तर असं काहीच आहे. तर आता जाते बाहेर आणि तेच उद्या गुढीपाडवा आहे तर त्याची पूर्वतयारी मी कशी करणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आता बघते बरंच काय काय डोक्यामध्ये मी चाललेलं असतं माझं की असं करूया तसं करूया, हे प्रिपरेशन करून ठेवूया, पण बऱ्याच वेळेला ते वर्क होतं, बऱ्याच वेळेला ते होत नाही. आता आजच्या दिवशी माझं काय काय कामं होतात व्यवस्थित ते बघूया आणि जे काय होईल ते तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बाहेरून काय काय आणणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आजचा व्हिडिओ आवडला लगेच लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण लवकरच भेटूया, म्हणजे थोड्या वेळानंतर मी बाहेरून येते, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर मी आले आत्ताच घरी आणि घरी आल्यानंतर मस्त फ्रेश झाले. आणि खरंच बाहेर खूप ऊन आहे. मी गेली होती अकरा वाजता आणि आत्ता झालेले आहेत सव्वा बारा, म्हणजे एक तास तरी मला वेळ लागला यायला. आणि बरंच काय काय कामं होते तर येताना ते सुद्धा केले. आणि घरी आल्यानंतर इतकी तहान लागली होती ना मला, कारण भयंकर ऊन आहे बाहेर, तर खूप जास्त वेळासाठी जर जात असतो ना तर पाण्याची बाटली नेणं खूप मस्त आहे. मला वाटलं मी पटकन येऊन जाईल, पण खरंच घरी आल्यानंतर मला खूप तहान लागली. सो ठीक आहे, आता घरी आल्यानंतर थोडं बरं वाटतंय. आणि आल्यानंतर मी काय काय आणलेलं आहे आता ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मस्त फुलं आणलेली आहेत मी. तर आज मला अगदीच फ्रेश अशी फुलं नाही मिळाली, कारण त्या म्हणाल्या की कसं उन्हाळा सुरू झालेला आहे ना, तर उन्हाळ्यामध्ये आता अशीच फुलं येतील, थोडीशी कोमजलेली, पण तरी सुद्धा ठीक आहे. आता फुलं तर घ्यायचीच होती मला. तर काही खूप छान अशी फ्रेश आहेत आणि काही थोडीशी ना म्हणजे उन्हामुळेही अशी झालेली आहे बघा. तर ही मला फुलं आता लवकरात लवकर मला वापरून घ्यावी लागणार आहेत. आता उद्यासाठी पण फुलं लागतील. यामध्ये मी पानं आणलेले आहेत. इथे मी आणलेल्या आहे थोड्याशा एक दोन भाज्या, पुदिना वगैरे संपलेला होता ना, आता उन्हाळा असल्यामुळे पुदिना कोथिंबीर हे तर आपल्याला लागतंच. काही एक दोन भाज्या आणलेल्या आहेत इथे. इथे असं चटरपटर खायचं आणलेलं, इथे द्राक्ष आणलेली आहेत. त्यानंतर दूध आणायचं होतं, दूध दही ताक ते सगळं आमच्या इथे हे मिळतं अमूल, तर सगळं तुम्हाला अमूलचंच दिसेल. ओके, तर ते आणलेलं आहे. नारळ आणलेला आहे कारण उद्या लागणार पूजेसाठी. कळस जो आहे ना तो कळसावरचं नारळ मला बदलवायचं आहे, तर हे आणलेलं आहे. त्यानंतर मग हे सोमदादाला खूप आवडतं, जिऱ्याचं सरबत असं असतं हे, तर हे आवडतं म्हणून मग मला दिसलं तर एक घेऊन आली मी त्याच्यासाठी. आणि त्यानंतर इथे मी आणलेलं आहे खाण्यासाठी, कारण मला ना खूप भूक लागलेली आहे. तर येताना मी थोडंसं इथे दिसू शकतं दोन तीन पॅकेट्स आहेत. तर मला इतकी भूक लागलेली ना आता, कारण साडेबारा होत आलेले आहे ना, आता मी स्वयंपाक करेल ना तर अर्धा तास तरी मला जाईल त्याच्यामध्ये, कारण काय करू इथून सुरुवात आहे. तर मग म्हणून म्हटलं की मी येतानाच थोडंसं खमण म्हणजे ढोकळा वगैरे असतो ना, ढोकळा घेऊन आली. सोहम दादाला समोसा आवडतो म्हणून गरम गरम काढत होते, अर्थात तो खाईल तोपर्यंत ते तर थंड होऊन जाईल, पण त्याला आवडतं म्हणून मग मी घेऊन आली त्याच्यासाठी. आणि बारीक शेव जाड शेव मस्त तिथे एकदम ताजे ताजे तो बनवत होता, म्हणून मग म्हटलं की चला थोडंफार ते पण घेऊन येऊया. तर असं मी थोडंसं खायला घेतले घेऊन आलेली आणि आता मी ते थोडं खाणार आहे, <laughs> कारण खाल्ल्यानंतर मला थोडं बरं वाटेल. आज काय झालं ना, नाश्ता वगैरे मी केलाच नाही. सकाळी महेश ऑफिसला गेले तर त्यांच्यासोबतच सकाळी आज त्यांना पालकपुरी केली होती, म्हणजे सोहमच्या टिफिनला पण, तर ते पालकपुरी शिल्लक होती एक, तर मग मी चहा घेतली त्याच्यासोबत ते खाऊन घेतलं. तर त्याच्यामुळे काय झालं ना, भूकमोड झाली माझी. नंतर मग कामांमध्ये वेळ निघून गेला, तर मग नाश्ता मी आज केला नाही, त्याच्यामुळे आत्ता मला प्रचंड भूक लागली. तर म्हटलं हे खाऊन घेते. तर असं आणलेलं आहेत बऱ्याच वस्तू. आणि मिक्सर माझं खराब झालेलं होतं, तर ते मिक्सर पण मला दुरुस्त करायचं होतं, तर ते पण घेऊन गेली होती, तर त्याच्यामुळे मला थोडा जास्त वेळ लागला. तर असं काहीच आणलेलं. आणखी एक गोष्ट आणलेली की जे मला मिळाली ती मला दाखवायची राहिली, आता पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं, ती दाखवते आधी मी काय आणलंय ते. तर इथे मी आणलेले आहेत मस्त असे मोगऱ्याचे फुलं, जे की मला मिळालेले अगदी फ्रेश असे मिळाले. तुम्ही बघू शकता किती छान फ्रेश आहेत. इथे ना मोगऱ्याचे फुलं खूप कमी मिळतात आणि मिळाले तरी इतके फ्रेश तर अजिबात मिळत नाही. आता हे मोगऱ्याचे फुलं जे आहेत ना ते वीस रुपयाला मी आणलेले आहेत. अं, शंभर ग्रॅम शंभर रुपयाचे असं तो म्हणाला होता. म्हटलं एवढं, मग मी त्याला म्हटलं की एवढे एवढे कितीचे येणार, तर हे म्हणाला की तो वीस रुपयाचे मिळतील. म्हटलं ठीक आहे बाबा दे. तर उद्यासाठी मला मोगऱ्याचे फुलंसुद्धा मिळालेले आहेत. तर असं आपल्या आवडतीची वस्तू मिळाली ना तर खरंच आनंद होतो. आणि मी या सगळ्या गोष्टींना खूप मिस करते, कारण गावाकडे जेव्हा मी असायची ना आईकडे, माझ्या माहेरी, तर फुलं तर भरपूर असायची आईच्या बागेमध्ये, त्यामुळे कधी असं विकत आणण्याचा प्रश्नच पडला नाही. आणि इथे आल्यानंतर असं झालं ना की फुलं ती मिळतच नाही. म्हणजे मला गजरा वगैरे लावायला भयंकर आवडतं, पण कुठल्याच ओकेजनला मला ते मिळत नाही. तर म्हटलं की चला आज खूप अशी ताजी ताजी फुलं मला दिसली, तर मग मोह आवरला गेला नाही आणि मग मी ते घेऊन आले. सो सो आता उद्या मस्त छान असा गजरा लावणार मी, छान असं सजायचं आणि मस्त गजरा वगैरे लावायचा. सो असं काहीसं आहे. तर
तर आता जे मी बाहेरून आणलेलं होतं ते होतं खमण, म्हणजे खमण ढोकळा जो गोड लागतो ना तो मी घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं मिरची, ही क कच्ची पपई जी असते ना त्याची सलाद असते. इथे ढोकळा वगैरे आपण घेतला ना तर त्यासोबत देतात ते. आणि हे आहे गाठिया शेव, हे अगदी ताजे ताजे बनवले होते म्हणून मग खूप इच्छा झाली घ्यायची. तर थोडंसं खाऊन झालं, स्वयंपाक केला आणि बाकीचं सगळं माझे कामं आवरून झाले. ही दुपारची वेळ होती. तर इथे मी काय करते, आता उद्या गुढीपाडवा म्हटला तर मग आपल्याला छान तयार तर व्हायचं आहे, छान नटायचं आहे स मस्त, पण मग अगदी वेळेवर मग कुठली साडी नेसू किंवा काय करू असा प्रश्न पडतो. म्हणून मग मी काय करते, जेव्हा केव्हा असे कुठलेही सणवार असतात ना तर त्या दिवशी खूप जास्त धावपळ होते आणि आपल्याला सगळी कामं करायची असतात, कारण घराची घरातली पण कामं असतात, पूजा वगैरे करायची असते, त्याचबरोबर रांगोळी काढा, मग स्वयंपाक करा, असं बरेचसे कामं असतात आणि ते सगळं करता करताना खूप जास्त वेळ होतो. म्हणून मग मी नेहमीच काय करते की एक दिवस आधीच अशी प्रकारे पूर्वतयारी करते. जसं तुम्ही इथे बघू बघत आहात की मी उद्या कुठली साडी नेसायची आहे ती मी डिसाईड करून घेतलं, त्याच्यावरचं ब्लाऊज, पेटीकोट, ज्वेलरी वगैरे सगळं मी रेडी करून ठेवलं, म्हणजे नेक्स्ट डेला पटकन नेसता येते. आता इथे गुढीसाठी गुढी उभारण्यासाठी जी काठी लागणार आहे मला तीसुद्धा मी इथे धुवून घेतली, छान पुसून वगैरे घेतली, कारण त्या काडीचा उपयोग बऱ्याच कामांसाठी के करते मी म्हणून. तर आता तीसुद्धा पुसून वगैरे घेतली. म्हणजे दुसऱ्या दिवशी मग काय, भलेही पाच मिनटं आपण म्हणतो की पाच मिनटं लागतात, पण ती पाच मिनटं आणि इतर कामांची पाच मिनटं असं करता करता बराचसा वेळ आपला त्यामध्ये निघून जातो. म्हणून अशी थोडीफार जी कामं असतात ना ती एक दिवस आधीच मी करून घेते. आता इथे जी काही मी फुलं वगैरे आणलेली होती ना त्याची छान गुढीसाठी मी हार बनवून घेतलेला आहे. कारण नेक्स्ट डेला म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी मी प्रिपेअर करून ठेवलेल्या असल्या तर पटकन पूजा करता येईल. तर गुढीसाठी हार केला. त्याचबरोबर नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, नवमी आहे म्हणजे नवरात्र सुरू झालेली आहे, म्हणून मग मी दारालासुद्धा तोरण लावणार आहे. तर आमच्याकडे आंब्याची पानं वगैरे तर मिळत नाही, म्हणून मग इथे अशोक वृक्षाचेच पानांचं तो म्हणजे तोरण ब लावलं जातं. तर मी आमच्या सोसायटीमधून पानं तोडून आणलीत आणि त्याचं तोरण पण मी बनवून ठेवणार. म्हणजे मग सकाळी कसं छान उंबरठ्याची पूजा वगैरे केल्यानंतर त्याच वेळेला सकाळी छान तोरण वगैरे पण लावून ठेवणार. कारण आज अमावस्या आहे तर आज दरवाजा वगैरे स्वच्छ पुसून घेतला मी, ते सगळं आज करून झालेलं आहे. उद्यासाठी तोरण रेडी झालेलं आहे, गुढीसाठी हार बनवून ठेवलेला आहे. निंबाची जी काही पानं लागणार आहेत उद्या म्हणजे फांदी लागणार आहे तीसुद्धा मी आजच घेऊन आली. कारण सकाळी काय होतं ना, बऱ्याच वेळेला तिथे खाली लोकं नसतात, म्हणजे वॉचमॅन वगैरे नसतो आणि मग त्याच्यामुळे ना तेवढं परत जा आणि बघ शोधा मग आणा, त्यात दहा एक मिनटं निघून जातात. म्हणून ते मी आजच आणलं आणि पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहे. आणि मोगऱ्याची जी फुलं आणलेली होती त्याचे छान गजरे गुंफून ठेवणार आहे. एक माझ्यासाठी गजरा मी करणार आहे आणि दुसरा जो आहे तो देवीला, नवरात्र सुरू होते तर देवीला वेणी मी करून ठेवणार आहे. असे दोन वेण्या मी इथे बनवून ठेवलेल्या आहेत. तर उद्यासाठी छान तयारी माझी ही करून झालेली आहे. आता इथे दुसऱ्या दिवशी मी काय स्वयंपाक करायचा आहे ते सुद्धा मी ठरवून घेतलेलं असतं, म्हणजे मेनू काय आहे ते सुद्धा मी ठरवून घेतलेलं आहे. तर बटाट्याची भाजी मी बनवणार आहे, त्यासाठी ना मी आधीच रात्री असे बटाटे उकडून घेतलेले आणि ते छान सोलून वगैरे कट करून एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देणार. म्हणजे काय तर दुसऱ्या दिवशी परत कुकर लावा, मग ते थंड होण्याची वाट बघत बसा, मग ते कट करा, एवढा वेळ आपला त्यामध्ये वाया जाणार. सो त्यापेक्षा एक दिवस आधीच मी ते करून घेतलेलं बरं म्हटलं. त्याचप्रमाणे गुढीसाठी ना काय म्हणतात ते शंकर गाठी, साखर गाठी जे म्हणतात, सॉरी <laughs> साखर गाठी गुढीला लावण्यासाठी, तर ते मला कुठेच मिळालं नाही. ॲक्च्युली असे झालं की आता महेश जेव्हा गावाला गेले होते त्यावेळेला आई मला म्हटली होती की मी तिथून पाठवते गावावरून, पण त्यावेळेला काय झालं की होळी होती ना, होळीच्या वेळेला ना इकडे मला खूप ठिकाणी दिसल्या, म्हणून मग मी आईला म्हटलं की नाही इथे पण मिळतात म्हणून, पण इकडे गुढीपाडव्याला नाही तर होळीच्याच वेळेला मिळतं असं माझ्या लक्षात नाही राहिलं आणि मला ना कुठेच मिळालं नाही. म्हणून मग मी विचार केला की यावेळेला आपण ते घरीच बनवूया. तर ते सुद्धा साखरगाठी जी असते ना ती सुद्धा माझी बनवून झालेली आहे. गॅसवर जर तुम्ही बघत असाल तर मी तिथे ठेवलेलं आहे एक आप्पे पात्र. तर यूट्यूबवर मी सर्च केलं आणि ती रेसिपी मी ट्राय केली, पहिल्यांदाच मी स बनवलेलं आहे. तर ते सुद्धा माझं रेडी झालेलं होतं आणि ते थंड होत होतं तोपर्यंत म्हटलं आपले बटाटे थंडे झालेले आहेत तर ते छान सोलून वगैरे कट करून फ्रीजमध्ये ठेवून द्यावं. म्हणजे उद्याचा बरीचशी तयारी माझी झालेली आहे. म्हणजे उद्याचा जो दिवस आहे ना तो थोडासा शांततेत जाईल, नाही तर सणवार म्हटलं की खूप आपली धावपळ होते आणि सगळं घरातलं पण करायचं असतं आणि ग एकटं करायचं म्हटलं ना तर खूप जीवावर पण येते आणि आपलीच स्वतःवर चिडचिड होत असते. त्यामुळे मी नेहमीच कुठलाही सण असू द्या, आता हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघणार तोपर्यंत गुढीपाडवा तर गेलेला असणार, पण नेक्स्ट टाईम जेव्हा सण राहील ना त्यावेळेला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पूर्वतयारी करून ठेवायची, म्हणजे नेक्स्ट डेचं आपलं बरंचसं कामांचं जे ताण असतो ना तो कमी झालेला असतो.
तर आता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत आठ आणि महेश गेलेले आहेत सोमला घ्यायला आणि थोडं काम होतं बाहेर, तर ते म्हणाले की तू पण चल, पण माझ्यामध्ये अजिबात आता पेशन्स नाही आहे, कारण आज दिवसभरात माझी खूप दगदग झालेली आहे, त्यामुळे ना आता खूप थकलेले आहे मी. तरी आता सोम आल्यानंतर त्याचं आवरायचं राहीलच, पण ठीक आहे. तर असा आजचा हा व्लॉग होता. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला आणि एक सांगेल की तुम्ही सुद्धा जेव्हा केव्हा आपले असे सणवार असतात ना तर त्याच्या आधी अशी पूर्वतयारी नक्कीच करून ठेवा, कारण खरंच सांगते खूप कामं हलके होतात. ज्या दिवशी सण असतो ना त्या दिवशी आपली जास्त धावपळ होते, खूप कामांचा ताण येतो आणि त्याच्यामुळे ना आपलीच चिडचिड होते. सो त्याच्यामुळे एक दिवस आधी जर आपण थोडंसं प्रिपरेशन करून ठेवलं ना तर बरीचशी कामं आपली हलकी होतात. आता माझ्या घरामध्ये तर आम्ही जेमतेम तीनच लोकं असतो, पण तरीसुद्धा मी नेहमीच म्हणजे कुठलाही सण असू द्या थोडंफार आधी तयारी करूनच ठेवते. अगदी म्हणजे जे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं की अगदी मेनू काय करायचं म्हणजे स्वयंपाक काय करायचा आहे ते डिसाइडेड असतं, मग वेळेवरती काय स्वयंपाक करू, कारण सण म्हटला तर थोडंसं गोडाधोडाचं किंवा काय रोजपेक्षा थोडंसं वेगळं आपल्याला करायचं असतं. त्याचप्रमाणे मग कधी जसं तुम्ही बघितलं मी हार वगैरे सगळं बनवून ठेवलेलं, तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण म्हणजे ज्या करता येत असतील ना त्या आदल्या दिवशी करून ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी पाच किंवा दहा मिनटं जरी त्यामध्ये वेळ जात असेल ना तर असा पाच दहा मिनटं वेळ करता करता जवळजवळ अर्धा एक तास आपला त्या कामांमध्ये निघून जातो, तर ते तो टाईम जो असतो ना मग तो दुसऱ्या दिवशी आपल्याला लागत नाही. सो मग वेळेचीही बचत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला थोडंसं हलकं वाटतं, आपल्यावरचा जो ताण असतो ना कामांचा तो कमी होतो. आणि जे कोणी जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात ना त्यांनी तर अशा गोष्टी नक्कीच करायला पाहिजे, मी सांगते. कारण लोकं जितकी जास्त असतात घरामध्ये तितकंच जास्त कामांचं व्याप असतो, बरोबर. तर मग आणि करणारा आपणच असतो, तर मग आपल्यावरच त्या गोष्टींचा ताण खूप जास्त येतो. सो मला तरी असं वाटतं की तुम्ही अशा पद्धतीने जर कामं करून ठेवलेत ना, आधीच पूर्वतयारी करून ठेवली तर नक्कीच तुमची कामं हलकी होणार. तर तुमच्यापैकी कोण असं करतं मला कमेंट करून नक्कीच सांगा, आणि कोणी करत नसतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा की आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला. आज ज्या काही टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे किंवा जे काही मी व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला आज, तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल आहे की नाही? असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला असणारा बेल आयकॉनला प्रेस करा. त्यामुळे काय होईल की माझ्या व्लॉग जेव्हाही अपलोड होईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझे सगळे व्लॉग तुम्हाला वेळेत बघता येतील. आणि आधीचे व्लॉगसुद्धा नक्की बघा. तर असं होतं हे आजचा दिवस. आणि जसं मी म्हटलं की उद्या गुढीपाडवा आहे, त्याचीच आपण तयारी करून ठेवलेली, तर सकाळी आता लवकर उठायचं आहे. आणि मे बी उद्या माहीत नाही, आता महेशला तर सुट्टी नसते, तर महेश तर काही घरी राहणार नाही आहे. पण आता बघूया, सोहमला मी म्हणते की सुट्टी घे, जाऊ नको उद्या, आता बघूया तो काय म्हणतो ते. सो असं काहीसं होतं माझं आजचं रुटीन. तर आजचा हा व्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया उद्याच्याच व्लॉगमध्ये, म्हणजे उद्या नाही तर तुम्ही दोन दिवसानंतर तो व्लॉग बघणार, गुढीपाडव्याचा स्पेशल व्लॉग. तर लवकर भेटूया एका.